आणि माझ्यासाठी काय घेतले ते पण दाखवते. खूप मस्त ड्रेस घेतलेला आहे मम्मीने. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल निमगिरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे shopping ला आणि shopping म्हणजे मम्मी आम्हाला कपडे घेणार आहे आणि ते तर तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू केल्यावरच समजेल काय घेणार आहे ते. तर बुगू पण इथं मस्त रेडी झाला, पण नवीन नवीन कपडे घातले हो ना, नवीन नवीन कपडे घातले ना पिल्लू तू दाखव तू कपडे तुझे. बघू इकडे बघ की कॅमेराकडं. मम्मी पण रेडी झालेली आहे, आता आम्ही निघतोय. तिथं गेल्यावरच ब्लॉग कंटिन्यू करेल. आमच्या घरापासून मार्केट ना एक किलोमीटर लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही ओपन रिक्षा असते ना त्यात बसून चाललो आहे. मी, बुगू आणि मम्मी आम्ही तिघंच चाललो आहे. तर बुगू किती एन्जॉय करतोय बघा. आणि मार्केटमध्ये किती गर्दी बघू शकता तुम्ही, खूप गर्दी असते. तुम्ही कधी पण या, नेहमी गर्दीच असते इथं. तर सगळ्यात आम्ही शूजच्या शॉपमध्ये गेलो बुगूसाठी शूज घेण्यासाठी. तर मी तर नकोच म्हणत होती बुगूच्या बड्डेला आत्ताच आम्ही त्याला शूज घेतले होते, पण मम्मी म्हणली असं डेली यूजमध्ये त्याला शूज घेऊ. आम्ही मुंबईमध्ये घेतले होते, तर ते लायटिंगवाले घेतले होते, पी पीवाले असे वाजतात ना ते शूज नव्हते त्यांच्यापाशी. तर इथं आम्ही असे पी पी वाजते ना ते शूज घेतले. तर बुगू किती एन्जॉय करते बघा, त्याला घातले शूज. आणि त्याला शूज घातल्यानंतर तो म्हणायचा मला खाली चालू द्या, म्हणून मग त्याला चालतच मार्केटमध्ये फिरवलं. आणि शॉपमध्ये नेलं का तो अजिबात शांत बसत नव्हता, सगळे बॉक्स बाहेर काढत होता. बघू शकता कसा करतोय. त्यानंतर आम्ही गेलो माझी shopping करण्यासाठी, म्हणजे मला कपडे घेण्यासाठी. तर इथं कपडे बघत होतो आम्ही आणि बुगू इथं झोपलेला आहे. त्यानंतर बुगूची shopping करायला गेलो. तर बुगूची shopping करायला जेव्हा गेलो तेव्हा बुगू उठलेला होता, झोपून उठला, त्याच्यामुळे एकदम शांत शांत बसलेला नाही, नाहीतर सारखा बाहेर पळत होता. तर फ्रेंड्स, shopping ही करून तर झाले, आता आम्ही आलोय घरी. तर काय काय आणले ते तुम्हाला मी दाखवते. म्हणजे तर दाखवता आलं नाही because खूप गर्दी होती मार्केटमध्ये आणि नेहमीच मार्केटमध्ये खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काय शूट करता आलं नाही. म्हणून मी तुम्हाला आता दाखवते काय काय आणले, बुगूसाठी काय आणले, माझ्यासाठी काय काय आणले ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर सर्वात आधी मी बुगूचं दाखवते, म्हणजे बुगूसाठी काय काय आणले ते. तर बुगूसाठी ना तीन ड्रेस आणलेत. तीन ड्रेस म्हणजे दोन ड्रेस मम्मीने घेतलेत आणि एक मम्मीची फ्रेंड आहेत त्यांनी घेतलंय, म्हणजे बुगूसाठी. बुगूच्या बड्डेला खूप पाऊस होता, त्याच्यामुळे त्यांना कपडे काय आणता जमले नाहीत, म्हणून ते म्हणले आता माझ्यातर्फे एक ड्रेस घ्या. मग त्यांच्यातर्फे एक ड्रेस आणि मम्मीने दोन ड्रेस घेतलेत. तर मम्मी तर ब्लेझर टाईपमध्ये असतं ना ते घेत होते, बट ब्लेझर टाईपमध्ये कसं काय फंक्शन असलं किंवा काय प्रोग्राम असलं तेव्हाच घालता येतं. तर मी म्हणलं आता नको ही असले कपडे, सिम्पलच घ्या. तर मम्मीने सिम्पल असे दोन ड्रेस घेतलेत. मम्मी म्हणत होती तसलेच घे ड्रेस, मी नको म्हणलं. ते बुगू घालत पण नाही आणि बुगूला असे सिम्पल ड्रेस छान दिसतात आणि त्या सिम्पल ड्रेसमध्येच कम्फर्टेबल असतो तो. तर मी तुम्हाला दाखवते कसे ड्रेस आहेत ते.
आणि इकडं खूप थंडी आहे, त्याच्यामुळे थंडीचीच थ-, कपडे भेटत होती, म्हणजे अशी गरमीची हिसाबाने कपडे नव्हती. आणि मुंबईला तर कशी थंडी पडतच नाही, तर त्यांनी बडी मुश्किलने काढलेत. तर मी तुम्हाला दाखवते. हे एक ड्रेस आहे बघा, टी शर्ट आहे आणि खाली पॅन्ट आहे, कापड खूप मस्त आहे. आणि ही एक कलर आहे बघा, ब्लॅक कलरमध्ये आहे. तर बुगूवर ना ब्लॅक कलर खूप सूट करतो, म्हणजे त्याला ब्लॅक कलर खूप आवडतो आणि मला सुद्धा त्याला असे ब्लॅक कलरचे कपडे घालायला खूप आवडतात. तर व्हाईट पण त्याच्यावर खूप मस्त दिसतो, बट व्हाईट कलरचे कपडे मी जास्त घेत नाही, लहान मुलं कसे कपडे घाण करतात त्याच्यामुळं. तर बुगूवर तर प्रत्येक कलर खूप छान दिसतो. तर ह्याच्या खालची पॅन्ट ही आहे बघा. तर आमच्या इकडं खूप थंडी आहे, तर थंडीच्या हिसाबाने कपडे भेटत होती, तर बडी मुश्किलने ही त्यांनी गरमीच्या हिसाबाने कपडे काढलेत. आणि ही एक आहे बघा, फुल स्लीवच आहे ही. आणि ह्याच्या खालची पॅन्ट ही पण फुल आहे पॅन्ट. तर खूप थंडी आहे इकडं, त्याच्यामुळे गरमीच्या हिसाबाने कपडे भेटणं खूप मुश्किल होतं. तर त्यांनी बडी मुश्किलने आतनं काढलेत बघा ही कपडे. आणि हे तर फुल स्लीवच आहे, म्हणजे थंडीच्या हिसाबाने. असे तीन ड्रेस घेतलेत बुगूसाठी. आणि काय घेतले ते तुम्हाला दाखवते. आणि ही शूज घेतलेत बघा, ह्यात पिपे वाजतात असं. तर बुगू ही घातल्यावर खूप छान दिसत होता. तर त्याच्यापाशी लाइटिंगचे आहेत. आणि आता बड्डेला पण एक शूज घेतले होते, बट ती जरा फॅन्सीबल आहेत आणि ही सिम्पल आहेत, म्हणजे डेली यूजमध्ये घालू शकतो आपण. आणि माझ्यासाठी काय घेतले ते पण दाखवते. खूप मस्त ड्रेस घेतलेला आहे मम्मीने. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर मम्मीने ही ड्रेस घेतलेला आहे बघा, नायरा म्हणते त्याला. तर मी तुम्हाला खोलून दाखवते. हे बघा, असं आहे, वरनं अशी डिझाईन आहे आणि साईडने असं कट आहे. तर असं तुम आता तुम्हाला समजणार नाही, मी जेव्हा घालेल तेव्हा तुम्हाला परफेक्ट समजेल कसा आहे ड्रेस ते. आणि ह्याच्या खाली पॅन्ट आणि ओढणी पण आहे. अजून एक घेतलेला आहे, म्हणजे ही ड्रेस मम्मीने घेतलाय, मी पण एक ड्रेस घेतलेला आहे. मला ही ड्रेस खूप आवडला, मग म्हणलं मी घेते ही ड्रेस. ही फ्रॉक टाईपमध्ये खूप मस्त आहे, मला खूप आवडला ही ड्रेस. ओनली कुर्ती आहे. हे बघा, फ्रॉक टाईपमध्ये, खालनं असं फुल घेर आहे. मला खूप आवडला ही ड्रेस. तर हा ड्रेस मला खूप म्हणजे खूप आवडला, त्याच्यामुळे मी घेतला ही ड्रेस. आणि माझ्यासाठी अजून काय घेतले ते दाखवते. इथं ना बांगड्या खूप छान भेटतात आणि मी माझ्यासाठी बांगड्या पण घेतल्यात, म्हणजे इथं खूप छान बांगड्या भेटतात, काचेच्या असतात बांगड्या. तर मी तुम्हाला दाखवते कसे घेतल्यात ते. तर हे बघा, हे तर दोन कडे घेतलेत, म्हणजे हातात एक एक घालू शकता आणि मागं पुढं तुम्ही हिरव्या बांगड्या पण घालू शकता. किती छान दिसतात बघा.
आणि ही एक आहे, हे पण किती सिंपल आहे आणि छान डिझाईन आहे, बघू शकता. काचेचेच आहे ती. इथं जास्त सग म्हणजे सगळे लेडीज काचेचेच बांगडे घालतात. मी हातात सुद्धा काचेचेच घातलेत, म्हणजे मी प्लास्टिकची घातली होती इथं आल्यावर, बट मम्मी म्हणली ही काढून काचेची घाल, because इथं काचेची बांगडी घालतात, बाया नावं ठेवतात. आणि ही एक डिझाईन आहे बघा. तर अशी होती आजची shopping आणि एवढंच घेतलं आणि बाकीचं थोडंफार राहिलेलं आहे ते पण घ्यायचं आहे. तर जेव्हा टाईम भेटेल तेव्हा जाईल, म्हणजे खूप उशीर झाला होता त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो घरी, म्हणजे जायलाच लेट झालं होतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, shopping कशी वाटली, ड्रेस कसे वाटले कमेंट करून सांगा. ते भेटू असेच नेक्स्ट ब्लॉगसोबत, तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा, बाय बाय.